मंडळी, आपल्याकडे एक म्हण आहे, पैसा देव नाही पण देवापेक्षा बी कमी नाही. खरं म्हणजे सध्याच्या काळात ही म्हण अगदी योग्य वाटते. आज जर आपल्या कुणालाही सुखी समाधानी आयुष्य जगायचं असेल तर पैशांशिवाय पर्याय नाही. आपल्या दैनंदिन गरजा, आपलं आणि आपल्या परिवाराचं आयुष्य व्यवस्थित चालू ठेवायचं असेल तर पावलोपावली पैसा लागतो. म्हणूनच पैसा कमवणं आणि तो स्वतःजवळ टिकवणं फार गरजेचं आहे. पण काही लोकांना मात्र पैसे वाचवण्याचं आणि वाढवण्याचं महत्त्व माहीत नसतं. आपल्याकडे पुरेसं उत्पन्न असल्यास आपण काही पैसे अडचणीच्या वेळेत उपयोगासाठी बाजूला ठेवणं हे फार गरजेचं असतं, ज्याला आपण सेव्हिंग्ज म्हणतो. 2-3 वर्षांपूर्वी कोरोना काळात आपल्याला सेव्हिंग्ज किती गरजेची आहे ते समजलं. पण मित्रांनो, ही झाली जनरल माहिती. आपल्या सगळ्यांनाच हे पटतंय की पैसा फार महत्वाचा आहे, पण इथं मुद्दा हा येतो की पैसा कमवावा कसा. नाही म्हणजे इथं एकीकडं गरजा भागवणं मुश्किल होते तर सेव्हिंग्ज कुठून करणार, हा तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या मनात आलेला प्रश्न असेल. मंडळी, अख्खं जग पैशाच्या मागे धावत असताना हे समजून घ्या की पैसा काही आपोआप मिळत नाही, त्यासाठी कष्ट करावे लागतात. कष्ट म्हणजे फक्त शारीरिक कष्ट नाही, तर पैसा मिळवण्यासाठी लागणारे सर्व प्रकारचे कष्ट. त्यामध्ये शारीरिक कष्ट असतील, ज्ञान मिळवण्यासाठी मानसिक कष्ट असतील, तसंच पैसा भरपूर प्रमाणात कमवणे, तो टिकवणे आणि वाढवणे यासाठी काही ठराविक प्लॅन्स, योजना आखून त्यावर काम करावं लागतं. या योजना, हे प्लॅन्स आपल्याला अगोदरच जे काही लोक शून्यातून विश्व निर्माण करून करोडपती बनलेले आहेत त्यांच्या जीवनातून शिकायला मिळतात. यासाठी त्यांची चरित्र वाचणं किंवा त्यांच्यावर आलेल्या पुस्तकांमधून त्यांना जाणून घेणं हा सर्वात चांगला मार्ग आहे. यामुळे अनेक लोकांना फायदा झालेला आहे. म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये अशी कोणती 8 पुस्तकं आहेत ज्यांना वाचून तुम्ही सुद्धा करोडपती बनू शकता, त्या पुस्तकांची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा, तुम्हाला भरपूर पैसे मिळवण्यासाठी मदत करणाऱ्या पुस्तकांची आपण आता एक एक करून माहिती घेऊ. पहिलं पुस्तक आहे थिंक अँड ग्रो रिच. म्हणजे प्रसिद्ध लेखक नेपोलियन हिल यांनी लिहिलेलं थिंक अँड ग्रो रिच हे पुस्तक पैसा कसा मिळवावा या प्रकारच्या पुस्तकांच्या सर्वोत्कृष्ट यादीमध्ये पहिल्या क्रमांकावर येतं. लेखकाने 500हून अधिक यशस्वी लोकांचा 20 वर्ष अभ्यास करून मग हे पुस्तक लिहिलेलं आहे. यामध्ये यशस्वी लोकांकडे जी खास गुण असतात त्याचा अभ्यास केलेला आहे, जसं की दृढ इच्छा, विश्वास, ज्ञान, कल्पनाशक्ती, नियोजन, चिकाटी या सगळ्या गुणांमुळे हे लोक प्रचंड यशस्वी झाले. हे सगळे गुण तुम्हाला कशा पद्धतीने श्रीमंत होण्यासाठी मदत करतात, शिवाय या गुणांची जोपासना कशी करावी याबद्दल यामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. हजारो लोकांना शून्यातून विश्व निर्माण करण्याची प्रेरणा देणारं हे पुस्तक आहे.
मित्रांनो, हे पुस्तक जरी तुम्ही नीटपणे वाचलं तरी तुम्हालाही यातून बरंचसं काही शिकायला मिळेल. यानंतर दुसरं पुस्तक आहे ते म्हणजे रिच डॅड पुअर डॅड. मंडळी, रॉबर्ट टी कियोसाकी यांनी लिहिलेलं रिच डॅड पुअर डॅड हे पुस्तक पैसा कसा मिळवावा या प्रकारच्या पुस्तकांमध्ये सगळ्यात लोकप्रिय झालेलं पुस्तक आहे. या पुस्तकातून लेखकाने एका कथेतून आपल्याला आर्थिक शहाणपण शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे, जिथे एका मुलाला दोन वडील आहेत, एक गरीब आणि दुसरा श्रीमंत. श्रीमंत बाप आणि गरीब बाप यांच्या वेगवेगळ्या दृष्टिकोनामुळे कशा पद्धतीने पैसा येतो किंवा जातो अशा पद्धतीने या पुस्तकाची लेखकाने मांडणी केलेली आहे. हे पुस्तक बऱ्याच अंशी लेखकाच्या स्वतःच्या जीवनावर आधारित आहे. पैसे वाचवण्याबद्दल लेखकाने आयुष्यभर शिकलेल्या गोष्टींचा या पुस्तकात सविस्तर उल्लेख आहे. यामध्ये लेखकानं स्वतःच्या आयुष्यातील मिळालेले धडे लोकांना सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे सर्वच धडेच इतके वैश्विक आहेत की आजवर अनेक लोकांना श्रीमंत होण्यासाठी यातून प्रेरणा मिळालेली आहे. यानंतर तिसरं पुस्तक आहे ते म्हणजे मनी मास्टर the game. मंडळी, टोनी रॉबिन्स यांनी लिहिलेलं मनी मास्टर the game या पुस्तकातून तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी कोणती 7 प्रमुख तत्व महत्वाची आहेत हे स्पष्ट केले आहे. यासाठी त्यांनी काही अतिश्रीमंत आणि यशस्वी गुंतवणूकदारांच्या मुलाखती घेतल्या आहेत. यामध्ये Warren Buffett, John Bogle, Ray Dalio आणि कार्ल कान यांच्यासह काही प्रसिद्ध गुंतवणूकदारांच्या मुलाखती आहेत. तुम्ही आर्थिक निर्णय, बचत आणि गुंतवणूक योजना, अतिरिक्त उत्पन्नाचे मार्ग सुरक्षित करणं या सगळ्या गोष्टींबद्दल या पुस्तकांमधून सविस्तर जाणून घेऊ शकता. शिवाय मल्टी मिलियनेअर लोकांची विचारसरणी, काम करण्याची पद्धत याबद्दलही चांगली माहिती तुम्हाला या पुस्तकातून मिळते. त्यानंतर पुढचं पुस्तक आहे ते म्हणजे the one page financial plan. मंडळी, बरीच लोक फक्त सल्ला घेतात ज्याचा केवळ सकारात्मक परिणाम होतो, पण त्याच्या पाठपुराव्यात ते ध्येय पूर्ण करण्यासाठी आवश्यक अशा गोष्टी ते लगेच हाती घेत नाहीत. अशा लोकांसाठी कार्ल रिचर्ड्स यांनी लिहिलेलं the one page financial plan हे पुस्तक भारी आहे. या पुस्तकामधून तुमच्या जीवनातल्या उद्दिष्टांना प्राधान्य देऊन तुम्हाला पुढचं प्लॅनिंग कसं करायचं याबद्दल माहिती मिळते. या व्यतिरिक्त हे पुस्तक फक्त मार्केटचा कल काय यावरच लक्ष न देता बाजाराच्या हालचालींसाठी कोणते घटक महत्वाचे आहेत हेही समजून घेण्याचा सल्ला देतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे फक्त विचार न करता प्रत्यक्ष कृती करून आपलं आर्थिक नियोजन लगेच आपण सुरू करायला पाहिजे, ही गोष्ट हे पुस्तक आपल्याला शिकवतं. त्यानंतर पुढचं पुस्तक आहे ते म्हणजे बेअरफूट इन्व्हेस्टर. मंडळी, स्कॉट पेप यांनी लिहिलेल्या बेअरफूट इन्व्हेस्टर या पुस्तकातून आपण एकदम साध्या साध्या आर्थिक सवयी बदलून कोणतंही कर्ज न काढणं आणि आपल्या रिटायरमेंट नंतरच्या आपल्या गरजांचा विचार करून आतापासूनच त्या संदर्भात आर्थिक नियोजन करणं या गोष्टी करायला शिकतो. हे पुस्तक तुम्हाला ओव्हरऑल आर्थिक व्यवस्थापन करण्याबाबत मार्गदर्शन करतं. शिवाय ज्यांना रिटायरमेंट नंतरच्या आपल्या आयुष्याबद्दल चिंता वाटते त्यांनी तर हे पुस्तक नक्कीच वाचायला पाहिजे. एकूणच परफेक्ट फायनान्शियल प्लॅनिंग कसं करायचं याबाबत हे पुस्तक तुम्हाला शिकवतं. त्यानंतर पुढचं पुस्तक आहे ते म्हणजे the intelligent investor.
मंडळी, बेंजामिन ग्रॅहम यांनी लिहिलेलं the intelligent investor हे पुस्तक ओव्हरऑल गुंतवणुकीबाबत सखोल माहिती देतं. या पुस्तकातले धडे तुम्हाला हे जाणून घेण्यास मदत करतात की कोणत्या स्टॉकचं मूल्य कमी आहे आणि कोणत्या स्टॉकमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. त्या स्टॉकमध्ये गुंतवणूक केल्यानं तुम्हाला फायदा कमवता येऊ शकतो. शेअर मार्केटमधल्या बऱ्याचशा कॉन्सेप्ट्सबद्दल तुम्हाला या पुस्तकातून माहिती मिळते. या पुस्तकाचा वापर करून तुम्ही दीर्घकालीन नफा कमवणारे स्टॉक्स निवडू शकता. म्हणून हे पुस्तक गुंतवणुकीबाबत सखोल ज्ञान असलेलं सर्वोत्कृष्ट पुस्तक मानलं जातं. त्यानंतर डेव्ह रामसे यांनी लिहिलेलं the total money makeover हे पुस्तक पैशांबद्दल पूर्वापार चालत आलेल्या काही चुकीच्या समजुतीचा पर्दाफाश करतं. या पुस्तकातून तुम्हाला तणावमुक्त आणि कर्जमुक्त जीवन कसं जगता येईल याचं सविस्तर मार्गदर्शन केलेलं आहे. नवीन कर्ज न घेणं, असलेल्या कर्जातून मुक्त होणं आणि स्थिर आर्थिक भविष्य निर्माण करणं यासारख्या नवीन चांगल्या आर्थिक सवयी तयार करताना तुम्हाला योग्य ट्रॅकवर राहण्यास हे पुस्तक मदत करतं आणि यासाठीच हे पुस्तक जगभरात प्रसिद्ध आहे. त्यामुळे तणावमुक्त आणि कर्जमुक्त जीवन जगायचं असेल तर तुम्ही हे पुस्तक नक्की वाचलं पाहिजे. मंडळी, लास्ट पण बेस्ट असं पुस्तक आहे मराठी गोष्ट पैशा पाण्याचे हे पुस्तक. लेखक प्रफुल्ल वानखेडे यांनी लिहिलेल्या गोष्ट पैशा पाण्याची या पुस्तकाचं वैशिष्ट्यच असं आहे की यामध्ये लेखक आपल्याला आपल्या मोठ्या भावासारखे आर्थिक मार्गदर्शन करतो. जसं की मला हे अनुभव आलेत, यातून तू हे हे करू नकोस, असं आपल्याला आपला मोठा भाऊ आपलं नुकसान होऊ नये म्हणून त्याचा अनुभव सांगत असतो. तसंच लेखक या पुस्तकातून आपल्याला त्याचे अनुभव सांगतो. यामध्ये सर्वसाधारणपणे आपल्याला माहीत असणाऱ्या गोष्टींची 31 छोट्या छोट्या भागांमधून वेगवेगळी जिवंत उदाहरणं देऊन त्यावर चर्चा केलेली आहे. ते वाचून आपण आपल्या ऑलरेडी माहीत असलेल्या बऱ्याचशा गोष्टींबद्दल नवीन पद्धतीनं विचार करायला सुरुवात करतो. वेळ आणि पैसा विचारपूर्वक गुंतवला तरच फायदा, धसमुसळेपणाने वापरला की संपला, हा एक महत्त्वपूर्ण विचार लेखक तुमच्या डोक्यात रुजवतो. शिवाय गरीब गरीब का आहेत आणि श्रीमंत श्रीमंत का आहेत याचं उत्तम विश्लेषण लेखक या पुस्तकात करतात. म्हणजे भविष्याच्या दृष्टीने आर्थिक स्वावलंबी व्हायचं असेल आणि ते कसं व्हायचं हे जर सोप्या पद्धतीने शिकायचं असेल तर त्यासाठी ही पुस्तकं तुमच्यासाठी सर्वोत्तम पर्याय ठरू शकतात. मित्रांनो, पैसा कमावणं जेवढं महत्त्वाचं आहे तेवढाच तो योग्य ठिकाणी गुंतवणं, योग्य पद्धतीनं कमावणं आणि भविष्यासाठी सुरक्षित मार्गाने त्याचा वापर करणं हेही खूप महत्त्वाचं आहे. आता आपण चर्चा केलेली ही पुस्तकं या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकण्यासाठी खूप चांगल्या आहेत. अनेक जगप्रसिद्ध श्रीमंत लोकांचे अनुभव त्यात आहेत, ज्याचा उपयोग तुम्हालाही श्रीमंत होण्यासाठी होऊ शकतो. पण मित्रांनो, तुम्ही यापैकी कोणती पुस्तकं याआधी कधी वाचलेत का? वाचली असतील तर तुमचा त्या पुस्तकांबद्दलचा काय अनुभव आहे त्या मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. शिवाय हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या जवळच्या मित्राला शेअर करा. तुर्तास हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.